KNH News 24.
दाढ बुद्रुक हिंदू मातंग समाजावर झालेल्या हल्ल्याचा भारतीय दलित महासंघ विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निषेध. दाढ बुद्रुक येथे, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, हिंदू मातंग समाजातील कुटुंबावर काही जिहादी मानसिकतेच्या व्यक्तींनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या कृत्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आज ग्रामपंचायत कार्यालयात निवेदन देण्यात आले. पीडित कुटुंबाला कायदेशीर व सामाजिक आधार देण्यासाठी बजरंग दल प्रतिनिधी आणि मातंग समाज बांधव एकत्र आले होते. सर्व उपस्थितांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पीडित कुटुंबाला सुरक्षा द्यावी आणि ग्राम शांततेत बाधा आणणाऱ्यांवर तसेच हॉटेल आलम जमीनदोस्त करण्यात यावे अशी मागणी केली आहे. या घटनेविरोधात बजरंग दल पूर्ण ताकदीने पीडित हिंदू मातंग समाजाच्या पाठीशी असून अन्याय सहन केला जाणार नाही. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी उपस्थित भारतीय दलित महासंघाच्या जिल्हाध्यक्ष हिना उबाळे, बजरंग दलाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रशांत घोगरे, बजरंग दल लोणी अध्यक्ष सागर राक्षे, सामाजिक कार्यकर्ते विकी राक्षे, विशाल आवाड, संकेत तांबे, अमन शेख, विठ्ठलभाऊ ठोंबरे, सागरभाऊ उबाळे, मनोज साळवे, गणेश साळवे, शुभम साळवे, अभिषेक वीर, संदीप साळवे, प्रकाश जाधव, आकाश साळवे, राजेंद्र साळवे, संदीप कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर हिंदू समाजावर हल्ला करणे म्हणजे आमच्यावर हल्ला करणे आहे असे प्रतिपादन बजरंग दल संपर्क प्रमुख प्रशांत भाऊ घोगरे, सागर राक्षे यांनी केले आहे. हे सहन केले जाणार नाही असे वक्तव्य यावेळी करण्यात आले. KNH news 24साठी विठ्ठल ठोंबरे.